येणाऱ्या पितृपक्षात संकष्टी चतुर्थीच्या रूपाने आपल्याला आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची सेवा पुन्हा एकदा करण्याची संधी मिळत आहे. पितृपक्षात पितरांच्या नावे श्राद्धविधी, तर्पणविधी केले जातात. यंदा बुधवारी दहा सप्टेंबर रोजी भाद्रपद संकष्टी चतुर्थी आहे. चला तर मग इच्छापूर्तीसाठी या संकष्ट चतुर्थीला आपण कोणते उपाय करू शकतो ते आपण जाणून घेऊया. पण त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भाद्रपद पितृपक्ष संकष्टी चतुर्थी ही बुधवारी दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. बुधवारी चतुर्थीचा प्रारंभ दुपारी तीन वाजून अडोतीस मिनिटांनी होत आहे आणि समाप्ती गुरुवारी अकरा सप्टेंबर दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी होणार आहे. बुधवारी दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चंद्रोदय रात्री आठ वाजून चौतीस मिनिटांनी होणार आहे. भारतीय पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानली जाण्याची परंपरा जरी असली तरी चतुर्थीला चंद्रोदयाला महत्त्व आहे, म्हणून संकष्टी चतुर्थी ही दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी आहे. गणपती बाप्पा हे आपल्या सगळ्यांचेच आराध्य दैवत आहे. गणपती बाप्पा हे अग्रस्थानी लढणारे, आनंदाच्या ठिकाणी मनसोक्त नाचणारे, गोडधोड आवडीने खाणारे व शिक्षणाची आवड असणारे व आस्था बाळगणारे सर्वांचे लाडके गणपती बाप्पा आहे. आणि संकष्टी चतुर्थीला गणरायाची पूजा केल्याने विघ्न दूर होतात, सुख समृद्धी प्राप्त होते, मनोकामनाही पूर्ण होतात असा भक्तांचा विश्वास आहे. आध्यात्मिकदृष्ट्या ह्या दिवशी उपवास केल्याने सद्गुण वाढतो, म्हणजेच सकारात्मक ऊर्जा वाढते, त्यामुळे इच्छा पूर्ण होण्याची शक्यता वाढते असे सांगितले जाते. भाद्रपद महिन्यातील ही संकष्ट चतुर्थी भाद्रपद महिन्यातील ही चतुर्थी हेरंब संकष्ट चतुर्थी म्हणूनही ओळखली जाते, जी इच्छापूर्तीसाठी प्रभावी आहे. संकष्ट चतुर्थीचे हे व्रत इच्छापूर्तीसाठी अत्यंत प्रभावी असले तरीही त्यासाठी काही उपाय विधी पाळणेही गरजेचे आहे. या दिवशी सकाळी लवकर उठावे, ब्रह्मस्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करून घरच्या घरी पूजन करावे.
गणेशाची मूर्ती असेल तर ती स्थापन करावी व पूजा साहित्यामध्ये गणपती बाप्पाचे आवडती दुर्वा आणि जास्वंदीचे फूल घ्यावे. तसेच त्यात हळदी कुंकू, अगरबत्ती, दिवा आणि गणपती बाप्पाचे प्रिय मोदकही घ्यावेत. दिवसभर फलाहार किंवा उपवास करावा व रात्री चंद्रोदयानंतर चंद्राचे दर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य देऊन मगच उपवास सोडवावा. उपवास करताना मनात इच्छा बाळगावी व श्री गणेशांना तशी प्रार्थनाही करावी. यामुळे विघ्न दूर होऊन इच्छा पूर्ण होते असे सांगितले जाते. तसेच पूजा सुरू करताना तसा संकल्पही घ्यावा की मी ह्या ह्या इच्छापूर्तीसाठी हे व्रत करत आहे. श्री गणेशाला अभिषेक करावा व दुर्वा अर्पण कराव्यात. या दोन्ही गोष्टी इच्छापूर्तीसाठी महत्त्वाच्या मानल्या जातात. बाप्पाच्या आवडीचे मोदक, लाडू, फळं बाप्पाला अर्पण करावेत. नंतर गणेशाची आरती करावी आणि नंतर संकष्ट चतुर्थीची व्रतकथा वाचावी. या कथेत गणेश कसे विघ्न दूर करतात हे सांगितलेले आहे. शिवाय या दिवशी गणेश मंत्राचा जप करावा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. याशिवाय ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. ओम भालचंद्राय नमः ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने इच्छा लवकर पूर्ण होते असे मानले जाते. म्हणून मनोकामनापूर्तीसाठी किंवा इच्छापूर्तीसाठी ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा एकशे आठ जप आवर्जून करावा. तसेच श्री गणेशाच्या बारा रूपापैकी महागणपती रूपाची पूजा करावी. यामुळे विशेष इच्छा निर्विघ्नपणे लवकर पूर्ण होतात असेही सांगितले जाते. शिवाय ह्या दिवशी गरजू व्यक्तींना दान करावे. ह्यामुळे पुण्य मिळते व इच्छा लवकर पूर्ण होते असेही सांगितले जाते. तसेच इच्छापूर्ती होईपर्यंत आपण दर संकष्टी चतुर्थीला हे व्रत करू शकतो. जर तुम्ही भाद्रपद संकष्ट चतुर्थीचे व्रत करत असाल तर रात्री चंद्रोदयानंतर चंद्रदर्शन घेऊन चंद्राला पाणी व दूध अर्पण करावे.
हे उपाय मनोभावे केल्यास श्री गणेशाची कृपा होते व इच्छापूर्ती लवकर होते असे सांगितले जाते. तुम्हाला आजची संकष्ट चतुर्थीची माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.